येस न्यूज मराठीच्या दुपारच्या टॉप ट्वेंटी फाय बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. काँग्रेसयुक्त भाजपा, आमदार कोठे माने यांच्यामुळे दोन आमदार देशमुख दुरावले, त्रांगडे.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
Solapur महापालिकेच्या निवडणुकीत भाजपमध्ये झालेली होलसेल आवक, त्यातच आमदार देवेंद्र कोठे तसेच माजी आमदार दिलीप माने यांना महापालिकेच्या तिकीट वाटपात शहर उत्तर आणि दक्षिण मतदारसंघात मिळणारा सिंहाचा वाटा आणि त्यामुळे आपल्याला होणारा घाटा या पार्श्वभूमीवर आमदार विजयकुमार देशमुख आणि आमदार सुभाष देशमुख यांनी भाजप विरुद्ध आणि विशेषतः पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या विरुद्ध उघडपणे बंड पुकारलं आहे. त्यामुळे जागा वाटपाचे त्रांगडे कायम असून बंडखोरी टाळण्यासाठी उमेदवारी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे मंगळवारी भाजप उमेदवारांची यादी जाहीर करणार आहे. आमदार देवेंद्र कोठे यांनी शहर उत्तर मतदारसंघातील आमदार विजयकुमार देशमुख यांच्या मतदारसंघातील एकूण असणाऱ्या चव्वेचाळीस जागांपैकी प्रभाग क्रमांक पाच, सात, दहा आणि अकरा या एकूण सोळा जागांवर दावा केलाय. त्यामुळे साहजिकच आमदार विजयकुमार देशमुख भडकले आहेत. गेल्याच आठवड्यात भाजपमध्ये प्रवेश दिलेल्या माजी आमदार दिलीप माने यांच्या कार्यकर्त्यांसाठी त्यांनी प्रभाग नंबर बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस यामधील एकूण दहा जागा मागितल्या आहेत. त्यामुळे इथे आमदार सुभाष देशमुख यांचा इगो दुखावला आहे. लोकसभा निवडणुकीत Solapur आणि माढा या दोन्ही मतदारसंघात झालेल्या दारुण पराभवापासून भाजपने दोन्ही आमदारांना दूर ठेवले. एवढेच नव्हे तर वारंवार त्यांच्या जखमेवर मीठ चोळणारे निर्णय घेतलेत. त्यातच आता महापालिका निवडणुकीत देखील त्यांना डावलून तिकीट वाटप सुरू असल्यामुळे दोन्ही आमदार देशमुखांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे आता सुभाष देशमुख आणि विजयकुमार देशमुख यांनी एकत्र येऊन निष्ठावान कार्यकर्ते कोणत्याही पक्षात गेले तरीही त्यांना निवडून आणण्यासाठी आघाडी करतील आणि त्यांचाच प्रचार करतील असे सध्या दिसत आहे.
मला असं वाटतं की निष्ठावंत कार्यकर्त्याला न्याय मिळो न मिळो, निष्ठावंत कार्यकर्त्याच्या पाठीमागं उभारण्याचं माझं कर्तव्य आहे. मग आजही जर करता त्यांच्यावर अन्याय होत असेल तर माझंही कर्तव्य आहे की त्या कार्यकर्त्याच्या मागं उभा राहील. तो कार्यकर्ता कुठल्याही पक्षात उभारला तरी मी त्याचा प्रचार करणार.
महापालिकेच्या अनेक कार्यकर्त्यांनी आमच्या आमच्यासाठी झटलेले आहेत, आमच्यासाठी समोरच्याचा मार खाल्लेला आहे, आमच्यासाठी समोरच्याची भयंकर नाराजी घेतलेली आहे. मग त्यांच्यासाठी आमचं काम आहे काम करणं आमचं.
भाजपचे हे त्रांगडे झाल्यामुळे फुल फार्मात असलेला भाजप सध्या पिछाडीवर असून महाविकास आघाडीवर असून सोमवारी आणि मंगळवारी मोठे राजकीय बॉम्ब फुटणार हे नक्की. उमेदवारी अर्ज भरण्यासाठी उद्या असेल रविवारची सुट्टी, तर गेल्या तीन दिवसात Solapur महापालिकेच्या एकशे दोन जागांसाठी आजवर सहा जणांनी भरले उमेदवारीचे अर्ज.
महापालिका निवडणुकीसाठी मतदान केंद्रनिहाय दुबार मतदारांची यादी तीन जानेवारी रोजी प्रसिद्ध केली जाणार. शिवसेना शिंदे गटाने सोलापुरात मागवल्या तीस जागा, मात्र भाजपकडून दहा जागा देण्याची तयारी. आज मुंबईत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत निर्णय होण्याची शक्यता. माजी महापौर मनोहर सपाटे म्हणाले, महेश गादेकर यांनी महापालिका निवडणुकीत तिकीट वाटप करताना दुकानदारी सुरू केली, तर गादेकर म्हणतायत मनोहर सपाटे यांना तिकीट न दिल्यामुळे त्यांनी केलेले आरोप बालिशपणाचे. Solapur महापालिका निवडणुकीसाठी महाविकास आघाडीची वीस उमेदवारांची अंतिम यादी उद्यापर्यंत जाहीर होण्याची शक्यता. काँग्रेस लढवणार पन्नास तर ठाकरे गटाला सत्तावीस आणि शरद पवार गटाला अठरा जागा. माकपाला देण्यात येणार आठ जागा. काही जागांचा अद्याप तोडगा निघाला नाही.
लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स सहाशे रुपयांपासून तीन हजार रुपयांपर्यंत सर्व प्रकारचे laminates, new mica, green lamp, sky lamp, Bravio, Dobby mica, sky decor तसेच alabaster, mosaic, artificial grass, veneer, stone veneer, louvre, charcoals, natural stone, metal wall decor, wooden panel, pebble mosaic, Korean seats या सर्व प्रकारचे डेकॉर आयटम्स उपलब्ध. लॉर्ड्स प्लाय लॅमिनेट्स, नवीन डब्ल्यू आय टी कॉलेज समोर, Solapur. मोबाईल एक्क्याण्णव बहात्तर एकवीस सतरा अडुसष्ट. विवाह बंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.
राष्ट्रवादीचे संपर्कमंत्री दत्तात्रय भरणे आज सोलापुरात, तर विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे उद्या सोलापुरात येऊन घेणार अजित पवार गटाची बैठक. निवडणूक कामासाठी दांडी मारणाऱ्या पस्तीस कर्मचाऱ्यांना महापालिका आयुक्त सचिन ओंबासे यांनी पाठवल्या कारणे दाखवा नोटिसा. Solapur शहरातील दमाणीनगरच्या ब्रिजच्या दोन्ही बाजूकडील रस्त्याचे झाले सपाटीकरण. Solapur जिल्ह्यातील फताटेवाडी येथील एन टी पी सी प्रकल्पातून सुरू झाली तेवीस मेगावॅट सौर ऊर्जा निर्मिती. सोलापुरातील कुमठानाका मैदानावर सुरू असलेल्या I T I tennis स्पर्धेत वैष्णवी आडकर, वैदेही चौधरी आणि श्रीवल्ली भामीदीप्ती या तीन भारतीय खेळाडूंनी उपांत्य फेरीत केला प्रवेश. उद्या होणार अंतिम लढत. शिवभोजन केंद्र चालकाला खंडणी मागणाऱ्या सोलापुरातील नितीन कांबळे याच्या विरोधात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. न्यायालयाने दिली चार दिवसांची पोलीस कोठडी. एकतीस डिसेंबरला शेगाव येथील गजानन महाराजांचे मंदिर रात्रभर राहणार सुरू. भक्तांना रात्रभर घेता येणार दर्शन. शेगाव मंदिर प्रशासनाची जय्यत तयारी. राज्यात सोयाबीन खरेदीला एकतीस जानेवारीपर्यंत मुदतवाढ. यावर्षी एकोणीस लाख टन सोयाबीन खरेदीचं उद्दिष्ट, पणन मंत्री जयकुमार रावल यांची माहिती.
पुण्यात अजित पवारांची नवी राजकीय खेळी, रिपाईच्या खरात गटासोबत युतीचे संकेत, म्हणाले समविचारी पक्षांचे एकत्र येणे काळाची गरज.
आई बाबा होण्याचं स्वप्न आता दूर नाही. जागतिक स्तरावरील सर्वात यशस्वी टेस्ट ट्यूब बेबी केंद्रांपैकी एक ठरलेल्या शोभा नर्सिंग होम प्रायव्हेट लिमिटेडने आजवर पाच हजाराहून अधिक टेस्ट ट्यूब बालकांना जन्म देऊन केला विक्रम. प्रगत तंत्रज्ञान, अत्याधुनिक उपकरणं व अनुभवी तज्ज्ञ कौशल्यपूर्ण डॉक्टरांची टीम, सुरक्षित आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आनंदाच्या क्षणाचा मार्ग इथूनच सुरू होईल. एकदा अवश्य भेट द्या Shobha nursing home private limited, Murarji Peth, Seva Sadan शाळेसमोर, Solapur. संपर्क seven four four seven seven four double five double zero आणि seven four four seven seven four double five zero one.
Platinum, the biggest upcoming mall in Solapur. Get ready to shop, dine, explore. Secure your prime space. Endless investment possibilities. The project by Ganesh Ramchandra Apte. Contact with our investment team double nine double two six two eight six two eight and nine six zero seven six two eight six two eight. Platinum Mall, Vishnu Mill Compound, Solapur.
ब्रँडची भाषा करणाऱ्यांचा महापालिकेत बँड वाजणार. डोंबिवलीच्या विजय निर्धार सभेत एकनाथ शिंदेंची ठाकरे बंधूंच्या युतीवर बोचरी टीका. पुण्यातील आंदेकर कुटुंबियांना उमेदवारी अर्ज भरण्यास न्यायालयाची परवानगी. खून प्रकरणातील आरोपींना पुणे महापालिका निवडणुकीसाठी सशर्त मुभा. मुंबई उच्च न्यायालय म्हणाले, भारतरत्न आणि पद्म पुरस्कार हे पदवी नाहीत, हे नावापुढे किंवा मागे लावू शकत नाही, असे करणे कायदेशीररित्या चुकीचे आहे. चॅट जीपीटीचा वापर करून बनावट रेल्वे पास तयार केल्याप्रकरणी बावीस वर्ष तरुणाविरुद्ध गुन्हा दाखल. मुंब्रा ते सीएसएमटी मुंबई दरम्यान प्रवासासाठी एक महिन्याचा बनावट पास तयार केल्याचे समोर, सीएसएमटी रेल्वे पोलीस यांच्याकडून गुन्हा दाखल. पुण्यातील चोवीस लाखांहून अधिक वाहनांना उच्च सुरक्षा नंबर प्लेट म्हणजेच एच एस आर पी लावणे अनिवार्य आहे. मात्र त्यापैकी चौदा लाख वाहने अद्यापही नंबर प्लेटपासून दूर. सहाव्यांदा मुदतवाढ देऊनही वाहनधारकांचा अल्प प्रतिसाद. स्वप्नील भोसले, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी पुणे यांची माहिती.
Kia, movement that inspires.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अमरावती दौऱ्यावर. क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यांचे करणार अनावरण. विविध विकास कामांचे देखील उद्घाटन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते होणार. काल पार पडलेल्या राष्ट्रीय वीर बाल दिनानिमित्त Maharashtra तील छत्रपती संभाजीनगर येथील अर्णव महर्षीला विज्ञान आणि तंत्रज्ञान क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीसाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते गौरवण्यात आले. विद्यार्थ्यांना वाचनाची गोडी लागावी या उद्देशाने उत्तर प्रदेश सरकारने शाळांमध्ये वर्तमानपत्र वाचन सक्तीचं केलंय. मुलांचा स्क्रीन टाइम घटणार, बौद्धिक उपक्रमांवरही भर. पुणे मावळ तालुक्यातील गौण खनिज प्रकरणात निलंबित करण्यात आलेल्या दहा अधिकारी व कर्मचाऱ्यांचे निलंबन अखेर राज्य सरकारकडून मागे घेण्यात आलंय. अधिकारी व कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा. कोरोना साथीनंतर देशात हवा प्रदूषणाचा सर्वात मोठा धोका निर्माण झाला आहे. यामुळे सार्वजनिक आरोग्य बिघडत आहे, असा एन एच एस मधील तज्ज्ञांचा इशारा. श्वसन विकारांबाबत सावधगिरी बाळगण्याचा सल्ला.
येस न्यूज मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.